मुखेडमध्ये होणाऱ्या मुखेड विधानसभा मतदारसंघातील आजच्या या भव्य दिव्य मेळाव्याला, कार्यक्रमाला ज्यांचं अध्यक्षस्थान आपल्याला लाभलेलं आहे, माजी खासदार, माजी मंत्री सन्मान्य भास्कररावजी पाटील, ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आज आयोजित करण्यात आलेली आहे, भाजपाचे उमेदवार नांदेड लोकसभा मतदारसंघातले प्रतापराव पाटील, आमदार राजेश पवार, आमदार तुषार राठोड, आमदार पाटील, जिल्हा भाजपाचे अध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे, माजी आमदार पोकर्णाजी, माजी आमदार साबणेजी, माजी आमदार घाटेजी, प्रदेश सचिव देविदास राठोड, बालाजी बच्चेवार, महिला मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई पवार, श्रावण भिलवंडे, लक्ष्मण ठक्करवाड, सतीश गौर, किशोर स्वामी, माधव पाटील उचेकर, व्यंकटेश संबुटवाड, स्वप्नील चव्हाण, सुभाष पाटील दापकेकर, लालबा शिंदे, रणजित काळे, नंदू मडगुलवार, उत्तम चौधरी, माधव अण्णा साठे, प्रभाकर तांदळीकर, व्यंकटेश सुभेदार, संग्राम मळगे, हेमंत खंकरे, रिपाईचे अध्यक्ष गौतम काळे, कुशाल पाटील, गंगाधर यन्नावार, बालाजी पाटील अंबुलगेकर, बालाजी पाटील कबनूरकर, व्यंकट लोहबंदे, धीरज पाटील गोजेगावकर, दत्ता पाटील बेटमोगरेकर, राजू बामणे, शारदाताई हिमगिरे, श्रीमती चक्रवर्तीताई राठोड, अनिता चोंडेकर, बाबूराव हेंद्रे, बाबूराव केंद्रे, सुरेश पाटील पाळेकर, गोटू पाटील किल्लाळीकर, अशोक गजेवाड, संजय वडजे, यशवंत बोडके. आज या विराट सभेला या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये सामील झालेले सर्व प्रमुख, ग्रामीण भागातून शहरातून आलेले सर्व हा भाजपचा मतदार कार्यकर्ता, तुषार राठोड आणि व्यक्तिगत राठोड परिवारावर प्रेम करणारी सर्व मंडळी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, अधिक वेळ घेणार नाही. मला समजतंय की उशीर झालेला आहे, परंतु एवढी गर्दी पाहिल्यानंतर बोलण्याचा मोह काय आवरत नाही आणि त्यामुळे तुम्हाला कंटाळा येणार नाही याच्या अगोदरच भाषण संपवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला आनंद आहे की आज हा सगळा सोहळा पाहिल्यानंतर सगळे जुने दिवस आठवतात की ज्या वेळेस व्यासपीठावर शंकरराव चव्हाण, एका बाजूला किसनरावजी राठोड, दुसऱ्या बाजूला भाटेसाहेब, आमची सर्व या तालुक्यातील सर्व प्रमुख मंडळी, बाबू सावकार देबडवार, सगळा जुना संच पाहिल्यानंतर त्या सगळ्या जुन्या दिवसाची मला आठवण आजही येते, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि हा आजचा अनोखा संगम पाहिल्यानंतर तुम्हालाही वाटत असेल की एवढी मंडळी कधी एकदम पाहिलीच नाही. बरीच लोक पाहायला आली, ती खरंच एकत्र आलेत का? बरीच लोक पाहायला आलेले आहेत, ते खरंच एकत्र आले का? खरंच एकमेकाशी बोलतात का? एकमेकाशी हसतात का? पत्रकार बघतायत काय बोलतात? सगळं बारकाईने पाहणारा मोठा चाणाक्ष मतदार आपल्या देशातला आहे, भारतातला आहे, महाराष्ट्रातला आहे, नांदेडमधला आहे. अनेकांनी व्हिडिओ काढले असतील, घरी जाऊन बारकाईने पाहतात, व्हिडिओ मोठा करून तेच खरंच बोलतायत नाही. असा सगळा हा अनोखा संगम पाहिल्यानंतर, आणि प्रतापराव म्हणली गोष्ट खरी आहे, 2 महिन्यापूर्वी कोणाला वाटलं होतं प्रतापरावला मी शिव्या देणार आणि ते मला शिव्या देणार, हे समजलं होतं आपण, गृहीत धरून चालला होता, होतं की नाही? असं वाटलं होतं, हे होणार की नाही, आणि झाल्यावर खरं आहे की नाही. पण मित्र हो, मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. या एक शक्ती या देशातली जी आज आम्हाला दिसते आहे, ज्याच्या ऊर्जेपोटी, ज्याच्या प्रोत्साहनामुळे, ज्यांच्या एकंदरीत कामामुळे माझ्यासारखा माणूस आज भाजपामध्ये जातो आणि मी गेल्यानंतर मला मानणारा काँग्रेसचा बहुतांश वर्ग आज भाजपमध्ये येऊ लागलेला आहे, ही त्याची खऱ्या अर्थाने पावती आहे. सगळ्या लोकांमध्ये ही भावना आहे की देश ज्या मार्गाने पुढे चालला आहे, ज्या गतीने पुढे चालला आहे, ज्या कामाच्या वेगाने विकसित भारताची कल्पना ही प्रत्येकाच्या मनामध्ये आज होऊ लागलेली आहे. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, विकसित नांदेड, विकसित मुखेड असं मी म्हटलं चुकी ठरणार नाही. आणि म्हणून एकमेव प्रत्येकाची भूक फार मोठी आहे, विकासाची भूक खूप मोठी आहे. प्रत्येकाला वाटतं रस्ते झाले पाहिजे, रेल्वे आली पाहिजे, विमानसेवा सुरू झाली पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, शेतीला पैसे मिळाले पाहिजेत, अतिवृष्टीचं काम झालं पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे.
एक नाही असंख्य काम. मला सांग, एक तरी दिवस गेला का? एकही निवडणूक अशी गेली आहे का की सर्व विषय संपले आणि आता कामच शिल्लक नाही? अशी एकही निवडणूक देशामध्ये बहुधा कुठेच झालेली नाहीये की प्रत्येक निवडणुकीला काही नवीन विषय, नवीन मागण्या, नवीन अपेक्षा या प्रत्येकाच्या मनामध्ये आज घर करून बसल्या की नाही, आपल्याला हे झालंच पाहिजे. आम्ही जातो बागामध्ये, साहेब लोक रस्ता झालाच पाहिजे, साहेबा हा पूल झालाच पाहिजे, रेल्वे आलीच पाहिजे, विमानतळ झालंच पाहिजे, पिकाला भाव मिळालाच पाहिजे. या प्रत्येकाच्या भावना ज्या आहेत या देशामध्ये, की मी म्हणणार नाही की 100% सर्व साध्य झालं असं म्हणणार नाही मी, 100% सर्व साध्य झालं असं मी म्हणणार नाही, पण ती करण्याची धमक, सरकार चालवण्याची गमक जर कोणामध्ये असेल तर मोदी साहेबांमध्ये आहे. म्हणून आज देशामध्ये आमूलाग्र बदल हा दिसू लागलेला आहे. हा खरं गोष्ट जी आहे ते मान्य केलं पाहिजे. आणि निर्णय घेत असताना, पक्षप्रवेश करत असताना मूड ऑफ the nation, मी अनेक ठिकाणी म्हणलो की देशामधल्या लोकांच्या भावना कोणीकडे आहेत, लोक कुठल्या बाजूने चालले आहेत, वारं कुठल्या बाजूने आहे. आज वारं मोदी साहेबांच्या निर्णयाकडे वाट पाहणार वारं आहे. मोदी साहेबांनी तीर्थक्षेत्र देशातली विकसित केली, रस्ते केले, विमानतळ केली, वंदे भारत गाडी आणली, रेल्वे आल्या. देशभरातलं बोलतो मी, आपल्याकडे येईल येतोच मी, पण देशाभरामध्ये जे जे कामं रोज टीव्हीवर तू घरी बसले बघतात, ते घरी काय ह्याच्यावर येते आपल्याला, मोबाईलवर येतं, काय चाललंय काही नाही. प्रत्येकाला दिसतंय जे वास्तव आहे, नुसतं चित्र दाखवायचं नाही आहे, जे वास्तव आहे, जे घडतंय हे प्रत्येकाला वाटतंय तिकडे घडतंय आमच्याकडे आलं पाहिजे. मित्र हो, देशामध्ये स्थिर सरकार, देशामध्ये स्थिर सरकार असलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आपलं स्थिर सरकार असलं पाहिजे आणि नेतृत्व एकच नेतृत्व, आणि ते नेतृत्व म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश झपाट्याने पुढे जात आहे. आमचे गाव, आमचा जिल्हा, आमचा तालुका, आमचा मतदारसंघ, आमचा मराठवाडा, या भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे देशातल्या आणि जगातला सर्वात मोठा पक्ष, लोकशाही मार्गाने वाढत चाललेला, लोकांना आवडलेला हा पक्ष तुमच्या भावना समजून, एकच पक्ष आहे की तुमच्याकडून माहिती मागवली की जाहीरनामा काय असला पाहिजे, जाहीरनामा या सूचना मागवल्या, की तुमच्या भागामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राची आज आपल्याला पुढच्या काळातल्या 5 वर्षाकरता या महाराष्ट्रातल्या लोकांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून काय अपेक्षा पाहिजेत, असल्या पाहिजेत, ही भूमिका कोणी व्यक्त केली असेल तर भाजपाने व्यक्त केली. तुम्ही सांगा तो जाहीरनामा आमचा राहणार आहे. ही भूमिका त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या संकल्पनेतून, अमित शाह साहेबांच्या संकल्पनेतून, देवेंद्रच्या संकल्पनेतून ही भावना पुढे आली की तुमचा जाहीरनामा तुम्ही सांगायचा, तुमची इच्छा हाच आमचा संकल्प राहणार आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी राज्यामध्ये झाली पाहिजे, अशाच प्रकारची भूमिका ही प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे विकसित महाराष्ट्राची जी कल्पना आहे ती मित्र साकार करायची असेल, नुसतं बोलून चालणार नाही. नुसतं गावातली धुसफूस, मतदारसंघातली धुसफूस, नाते सोयरे संबंध हा कार्यक्रम भरपूर चालतो. आज समोरचे प्रतिस्पर्धी उमेदवार सध्या याद्या काढतात, याद्या, कुठला सोयरा आहे, कुठला नातेवाईक आहे, आणि कधी कुठे होता, आणि माझा जावई कोण आहे, आणि माझी लेक कुठे दिली आहे, आणि कुठे भाऊ माझे हे आहेत, ही याद्या काढायचं काम चालू आहे. तर मित्र, नुसत्या याद्या काढून चालणार नाही. लोकांच्या मनामध्ये का आहे ते समजा अगोदर. लोकांच्या मनामध्ये भावना आहेत त्या महत्वाच्या आहेत. नाते गोते सोयरे हे ठीक आहे, पण नुसते नाते गोते सोयऱ्यातून भागणारं काम नाही. तर खऱ्या अर्थाने लोकांच्या पर्यंत पोचून लोकांच्या हृदयातल्या भावना समजून घेतल्या, याद्या बिद्या करायची गरज पडणार नाही. एवढी समज ज्या नेतृत्वाला आहे ते नेतृत्व भाजपकडे आज निश्चितच मोठ्या प्रमाणावर मित्र हो उपलब्ध आहे. आणि म्हणून देशाचा आज सगळा हा जो काम आहे ते काम मोठ्या झपाट्याने होत आहे. आपल्यासाठी एक एक जागा महत्वाची आहे. आपल्याकरता एक एक जागा, नांदेड लोकसभा मतदारसंघातली जागा तेवढीच महत्वाची आहे. आणि हे प्रतापराव नाही, मी बोलतोय प्रतापरावसाठी, जाहीरपणे या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. मी बोलतोय जी ताकद या जिल्ह्यामध्ये आम्ही बांधली ही संपूर्ण ताकद आता प्रतापरावच्या बरोबर आम्ही लावणार आहोत. आणि तुमच्या सर्वांचं, तुम्ही कधी हा सर्व अनोखा संगम या ठिकाणी पाहिला नव्हता. आज ज्या अर्थी आम्ही एकत्र आलेलो आहोत त्या अर्थी गाव पातळीपर्यंत तुम्ही सर्व एकत्र आला पाहिजेत, ही माझी हात जोडून विनंती आपल्या सर्वांना आहे. तुम्ही एकत्र खाली आलात, ठीक आहे, तुम्ही आमच्याकरता भांडलात, मी काही म्हणत नाही, तुम्ही आमच्याकरता भांडलात ना, आम्ही इकडे होतो ते तिकडे होते, पक्षाची भूमिका होती, पण गाव पातळीपर्यंत तुम्ही सांभाळायचं काम केलं. तुम्ही एकमेकाला तिथे त्या ठिकाणी विरोध केला. तुमचा तो व्यक्तिगत विरोध नव्हता, तुमचा विरोध आमच्याकरता तुम्ही स्वीकारला होता. आता आम्ही एकत्र झालो म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एकत्र व्हा. जी जी मंडळी आज काँग्रेसमधून इकडे आलेली आहे त्यांनाही विनंती करेन आणि भाजपमधल्या जुन्या ज्येष्ठ मंडळींना विनंती करेन, सर्वांना सामावून घ्या. आपलं एक कुटुंब आहे आणि तो मोदी परिवार आपला या ठिकाणी आहे. मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, या मोदी परिवाराच्या माध्यमातून एकजुटीचं दर्शन आपल्याला दिसलं पाहिजे आणि या एकजुटीच्या माध्यमातून आज भरपूर लीड नांदेड लोकसभा मतदारसंघात आपण देता आली पाहिजे. मुखेड मतदारसंघाची ख्याती आहे. मला आजही आठवते, मी ज्यावेळेस उमेदवार लोकसभेत राहायचो, दोनच तालुक्यांनी, बाकी दिली सगळ्यांनी, पण प्रामुख्याने भूमिका दोन तालुक्याची किंवा दोन मतदारसंघाची होती. एकीकडे मुदखेड आणि ज्यावेळेसचा मुखेड, हे दोन मतदारसंघ होते की ज्या दोन मतदारसंघांनी भरपूर ताकद दिली, भरपूर ताकद दिली आणि या ताकदीच्या माध्यमातून माझं नेतृत्व किंवा शंकरराव चव्हाण साहेबांनी ताकद दिली की प्रामुख्याने मुखेड भागातल्या लोकांनी दिलेली आहे. पण या ठिकाणी मुद्दा मला कबूल केलं पाहिजे की ज्यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे, ज्यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि सर्वांना न्याय द्यायची भूमिका या भागातला, मगाशी उल्लेख लेंडी प्रकल्पाचा उल्लेख झाला, फार दिवसापासून पुनर्वसन होतंय होतंय, पैसे दिले, राठोडांनी प्रयत्न केला, मध्ये मीही प्रयत्न केला पुनर्वसनासाठी, तोही काम जे काही राहिलं असेल ते, हे सर्व प्रकल्प शंकरराव चव्हाण साहेबांचं स्वप्न होतं, राठोड साहेबांचं, घाटे साहेबांचं स्वप्न जे होतं ते स्वप्न आता आपल्या पूर्ततेस न्यायचं आहे. आणि पुढची 5 वर्ष आपल्याकरता ही सगळ्याची 5 वर्ष महत्वाची राहणार आहेत, हे मला मुद्दाम या ठिकाणी आपल्या सर्वांना आठवण करून द्यायचे. आणि आज डबल इंजिन नाही, ट्रिपल इंजिन नाही, आपल्याकडे 5-5 इंजिन आहेत, 2 नाही 3 नाही 5 इंजिन, 5 खासदार, कोणी मग 3 खासदार, 3 नाही, राम पाटील मगाशी म्हणजे ट्रिपल सर, ट्रिपल इंजिन नाही, 5 इंजिन आपले आहेत. गोपछेडे आहेत, मी आहेत, आम्ही 2 खासदार राज्यसभेचे आणि 3 लोकसभेचे, म्हणजे प्रतापराव पाटील लातूरचा भाजपचा खासदार आणि शिवसेनेचा आपला खासदार हा हिंगोलीचा, असे मिळून 5 खासदार आपल्या मराठवाड्याला, नांदेड जिल्ह्याला 3 मतदारसंघामध्ये आणि 2 राज्यसभेत 5 खासदार आहेत. आता 5 खासदारांनी ताकद लावल्यानंतर तुम्हाला काय सांगायची गरज आहे का हो? आम्ही 5 लोक जर मोदी साहेबांकडे उभं राहिलो तर मोदी साहेब नाही म्हणणार ना मला? म्हणू शकतात का? उलट प्रेमाने प्रेमाने सांगतील आम्हाला, चिंता करू नका, तुमचं काम झालं. एवढा दिलदार माणूस मोदी साहेब आहेत, मला माहिती आहे. आणि म्हणून आम्हा सर्वांच्या पाचही लोक आणि विधानसभेमध्ये आपले सर्व आमदार ही ताकद जर आपण मित्र चांगल्या पद्धतीने जोडू शकलो तर मला खात्री आगामी 5 वर्ष फार महत्वाची आहे. काय करता एखादा दुसरा आणून काय करता आणि काय करणार आहे एखादा येऊन विरोधी पक्षाला बसणार आणि काय म्हणणार, अरे बाबा मला काय करता येत नाही कारण मी विरोधी पक्षामध्ये आहे. किती माणसं निवडून येणार आली तर किती येतील? बघित सर्वे तुम्ही पाहिले असतील, ओपिनियन पोल तुम्ही पाहिले असतील.
ही महाविकास आघाडी सगळे धरून देशामध्ये हिशोब जर काढला इंडियाचा, ही सगळी 40-50च्या आत येतात की काय अशी प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि दुसरीकडे मोदींच्या नेतृत्वात प्रचंड ताकद, प्रचंड ताकद एनडीएची 400 पार. त्यामुळे एखादा उगाच काहीतरी निवडून अपशकून निवडून आणायचा आणि त्यांनी म्हणायचं की 5 वर्ष साहेब मी काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही, मी फक्त विरोधात बसून बोंबलणार आहे, एवढंच काही करू शकत नाही. काय करता? ग्रामपंचायतीमध्ये एक दोन माणसाची विरोधात आली, काय करू शकतात? काहीच करू शकत नाही. ग्रामपंचायत चालू शकत नाही. देशाचा कारभार चालवायचा असेल तर बहुमत पाहिजे आणि त्या बहुमतामध्ये आपला खासदार पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून दुसरी तिसरीकडे न जाता जे 400 पारचा आकडा हा मोदी साहेबांनी गृहीत धरलेला आहे त्याच्यामध्ये नांदेड सुद्धा आहे, हे मला मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे, हे दाखवून दिलं पाहिजे की 400 मध्ये नांदेड आमचा खासदार आहे. आणि म्हणून तुम्ही आता दुसरी तिसरीकडे जाऊ नका. स्टेटमेंट वाचतोय, लोकशाही टिकवायची, अमुक टिकवायचं, अरे मोठ्या मोठ्या गोष्टी नको रे बाबा, प्यायला पाणी द्यावं लागते, कामं लेंडीची कामं करावं लागतात, रेल्वे आणावी लागते, कसलं काय कसल्या गोष्टी करून राहिला तू, काही करणार नाही बाबा. समोरची मंडळी उगी त्या वल्गनेमध्ये जाऊ नका. आपल्याला आपण ठरवलंय आपला, फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, हा आपला नारा आहे. हा दुसरं काहीच बघायचं नाही आणि वेळ आपला घालवायचा नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं. मित्र, इलेक्शन झालं बघा तुम्ही, निवडणूक झाल्यावर बघा तुम्ही, आपला अजेंडा तयार आहे. आम्हा सर्वांचा विकसित महाराष्ट्राचा, विकसित नांदेडचा अजेंडा तयार आहे. रेल्वेची कामं, प्रतापराव उल्लेख, रेल्वेची कामं आहेत, हायवेची कामं आहेत, आपल्याला बिदर, आपल्याला हा सगळा परिसर, आपल्याला लातूर, मुंबई गाठायची आहे, हैदराबाद गाठायचं आहे, नागपूर गाठायचं आहे, सोयाबीन, राम पाटील सोयाबीन घेऊन बसलेत ते, कधी गेले की कागद सोयाबीनचा असतोच माझ्याकडे. आत्ताच आले, मग अशी कागद दाखवतो. राम पाटलाचा आवडता विषय सोयाबीन. तुमचं सोयाबीन किती आहे विचारलं नाही, पण राम पाटील सोयाबीनला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि बोनस मिळाला पाहिजे, सातत्याने आवाज उठवणारे राम पाटील. शेतकऱ्यांच्या सगळ्या विषयासंदर्भामध्ये राम पाटलाचा आवाज कधी माझ्याकडे आले कागद, मी म्हणतो हे तुमचं सोयाबीनचंच कागद आहे, बघितलं तेच असते, दुसरं काहीच नसतं. म्हणजे सोयाबीन शिवाय राम पाटील मला कधी, म्हणजे बाकी बोलतातच, परंतु शेतकऱ्याच्या सगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये सभागृहात बोलतात, बाहेर बोलतात, कागद घेऊन फिरत असतात. परंतु देवेंद्र फडणवीसांकडे ते बोलले, साहेब सोयाबीन लागते आपल्याला. म्हणजे 24 तास 24 तास शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम ही सगळी मंडळी करू लागली आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीची फरफट सुरू आहे. काय तर प्रत्येक जण वेगळाच सांगतोय, आमच्या एवढ्या जागा, म्हणजे उद्धव ठाकरेंनी वाट न पाहता उमेदवार जाहीर करून टाकले. तिकडं दुसरीकडे पवार साहेबांनी उमेदवार वाट न पाहता जाहीर करून टाकले. उरले सुरले ते नाना पटोले बघतात किती शिल्लक राहिले, आता घोषित करून टाकले, वाटत नाही पाहिली. एवढी वाईट अवस्था, एवढी फरफट मी तरी काही पाहिली नाही आतापर्यंत. मी होतो इतके वर्ष, मी तरी एवढी लाजिरवाणी परिस्थिती पाहिली नाही. आणि झालं तर काय झालं, रामटेकचा अर्ज बाद होतो, रामटेकचा अर्ज बाद झाला की काँग्रेसच्या इतिहासामध्ये अधिकृत उमेदवारच नाही काँग्रेसला बाद झाला अर्ज, अशी परिस्थिती काँग्रेसची झाली होती का? काही नाही, कारभार एवढा गलथान झालेला आहे. हे आपलं पक्ष सांभाळू शकत नाही, राज्य काय सांभाळणार आहे? हे पक्ष सांभाळू शकत नाहीत, हे राज्य काय सांभाळणार? आणि शेवटी वंचितला वाईट ट्रीटमेंट दिली, वंचितचा अपमान केला आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर बाहेर निघाले त्या आघाडीमधून. मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे, कसली वागणूक चालली, काय चाललंय आपण बघताय सगळं. आणि त्यामुळे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, ज्या महाविकास आघाडी म्हणवणाऱ्यांचा कारभार असा असा झाला, आता फरफट चालली आहे, कोणाच्याही मागे जायची वेळ आलेली आहे, ते राज्य काय सांभाळणार आणि देशामध्ये महाराष्ट्रातून किती लोक नेणार, हा चिंतेचा विषय आहे. पण जाऊ दे, आपलं काय बोलायचं नाही. मी ठरवलंय की तुम्ही बाहेर पडलोय, मला व्यक्तिगत बोलायचंच नाहीये. पण पेपरमधल्या ज्या बातम्या काल तुम्ही टीव्ही पाहिला असेल, आज पाहिला असेल, काय चाललंय काय आणि यांच्या मागे जाऊन काय होणार आहे मला सांगा, यांच्या मागे जाऊन काय होणार आहे? विरोधी पक्षात बसायची सत्ता हवी हो. लोक म्हणते सर तुम्ही सत्ते करता गेला, सत्ते आम्ही सत्ते करता गेलो, कारण सत्ता आम्हाला हवी आहे. सत्ता का हवी आहे? तर पंतप्रधान मोदींना आम्हाला पंतप्रधान करायचं आहे म्हणून सत्ता आम्हाला हवी आहे. आणि या सत्तेच्या माध्यमातून आमचं महाराष्ट्राचं हित आम्हाला साधायचं आहे, कामं करायची आहे, म्हणून सत्ता आम्हाला हवी आहे. हे समीकरण मला मुद्दाम जाहीरपणे सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मित्र, या सगळ्या कामाला आपला अजेंडा आम्ही तयार केलेला आहे. पुढची 5 वर्ष विकासाची कामं करण्याकरता, पुढची 5 वर्ष तुम्हाला स्थिर सरकार देण्याकरता, पुढची 5 वर्ष तुमच्या मनातला भारत, तुमच्या मनातला महाराष्ट्र, तुमच्या मनातला मराठवाडा आणि मुखेड याला ताकद देण्याचं काम मित्र आपल्याला मुद्दाम करायचं आहे. या निमित्ताने मी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि त्यामुळे राठोड परिवाराचा मी आभार मानतो, राठोड परिवाराचा आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांचा संच जो राठोड साहेबांनी बांधला होता, घाटे साहेबांनी बांधला होता, तो कायम ठेवला, तो सांभाळला, जोपासला. म्हणून ही सगळी मंडळी तुमच्या प्रित्यर्थ या ठिकाणी आलेली आहेत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपली ही ताकद, आपली ताकद, आपली एकजूट, आपली ही ताकद, आपली एकजूट आगामी काळातल्या विजयाची नांदी आहे मित्र हो, की ज्याच्यामुळे आज आपली उपस्थिती दाखवून देते पुढची दिशा काय राहणार आहे, पुढची दिशा काय राहणार आहे आपण दाखवता. राम मंदिराच्या माध्यमातून तुम्ही जे हजारो लाखो लोक रस्त्यावर निघालात, आमच्या महिला भगिनी हातावर ताट घेऊन निघाल्या, ओवाळण्याकडे ताट लावून त्या ठिकाणी घेऊन निघाल्या, रस्त्यावर रोषणाई होती, गावोगावी दिवे लावण्यात आले. हे काय सांगतंय? हा मूड आहे लोकांचा. अभी कुछ नहीं, अब की बार मोदी सरकार, ही भूमिका, हा मूड लोकांचा आहे. प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन लोक आता कामाला लागलेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना आहे. म्हणून ही भावना ज्या ठिकाणी आहे, वेगळा विचार करायची गरजच काय, वेगळा विचार करायची गरज नाही. आणि म्हणून भास्कररावजींनी मगाशी एक चांगला शेर थोडासा सांगितला, त्या थोडंसं मी एक माझं वाक्य जुळवतो. दुश्मनी जमके कर. भास्करराव म्हणले दुश्मनी भी जमके कर और दोस्ती भी जमके कर. मग थोडा यात अजून सुधारणा करायची आहे. दुश्मनी जमके कर, मगर ये याद रहे कि जब जो दोस्ती करने का मौका आए तो शर्मिंदगी न हो. राजकारण रोज बदलत राहते, इकडचा तिकडे, तिकडचा इकडे, झालं की नाही? आता आहे का दुश्मनी? काय दिसते का तुम्हाला दुश्मनी? काहीच नाही. दोस्ती हो गई सबकी. आणि दोस्ती कोणा करता? तुमच्या करता. मोदी है तो मुमकिन आहे, म्हणून ही दोस्ती आहे. आणि मित्र हो, हे करायचं असेल तर आमची दोस्ती आणि तुम्ही गावात भांडून गेला चला, आमच्या करता बरं झालं दोस्ती झाली ह्यांची, आणि आमचं काय होणार मग? चिंता करू नका, तुम्हाला घेऊनच ही दोस्ती करायची आहे, तुम्हाला घेऊनच ही दोस्ती करायची आहे. तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. सर्वांना एकजुटीने काम करायचंय, सगळ्याला संधी देऊ, चिंता करू नका. कुटुंबात संख्या वाढली आपली, बिलकुल वाढली आहे, कुटुंबात संख्या वाढलेली आहे आपली, पण ही जमकी दोस्ती जी आहे ती दोस्ती कायम राहील, पक्की राहील. आगामी काळामध्ये नांदेड जिल्हा भाजप का जिल्हा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण दाखवून देऊ मित्र. या ठिकाणी ग्वाही देतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.